नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर लाईट लावली, खरं तर टाईम जास्ती झाला नाही, अजून पाचही नीट वाजलेले नाही आहे, पावणे पाच झालेत. पण सध्या चालू आहे आपल्याकडे पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे आभाळ आहे, पाऊस पडतोय, तर त्यामुळे अंधार फार लवकर पडल्यासारखं झालं आहे, त्यामुळे लाईट लावली, नाहीतर व्हिडिओ नीट आला नसता त्यामुळे. आणि माझ्या केसांचा आणि माझाही अवतार आहे, कारण मी आज केसं धुतली होती सकाळी, तर ती धुते ना त्या दिवशी हे असेच काहीसे असतात. आणि ही जी नवीन ग्रोथ येते ना तर ती करली येते एकदम. तर याला आता छान असं सिरम लावून घेते, म्हणजे केस छान असे होतील उद्या. आज नाही दिसत ते व्यवस्थित. मी काय करते, ज्या दिवशी केस धुते ना त्या दिवशी त्यांना छान असं सिरम लावते आणि बांधून ठेवते, आणि उद्या मग ती छान अशी मऊ अशी सॉफ्ट अशी होऊन जातात, जे छान वाटतं आणि मॅनेजेबल पण होतात. आत्ताही ते मॅनेजेबल आहेत, पण ही जी नवीन आलेली ग्रोथ आहे ना ती ही जी नवीन आलेली ग्रोथ आहे ना ती आता दिसायला लागली. मी डिसेंबरमध्ये हेअर ट्रीटमेंट केली होती, त्याच्यावर त्याला काही स्पा वगैरे करण्याचा योग आलाच नाही, कारण माझ्याकडे आली होती तोपर्यंत गुड न्यूज. त्यामुळे मग मी कुठलीही मी इवन डिसेंबरमध्ये लास्ट टाईम आयब्रोज केले असेल, पार्लरमध्ये गेले असेल, त्याच्यानंतर मी पार्लरचं तोंडही पाहिलं नाही. सध्या आयब्रोज देखील केलेले नाही आहेत, करायचे आहेत आता लवकरच, पाहूयात कधी वेळ मिळतो जायला. माझ्या घराच्या खालीच म्हणजे सोसायटीच्या जवळच खाली पार्लर आहे, मला तिथेही जायचा कंटाळा येतो. तर तर संध्याकाळ झालेली आहे, म्हटलं चला आवरून घेऊयात थोड्याफार गोष्टी. नवन्या नाही आहे, नवन्या तिच्या आजीबाबांकडे गेली, दोन दिवस झाले, त्यामुळे घर अगदी शांत असतं, घरात पसारा नसतो, अगदी स्वच्छही असतं आणि त्यामुळे घरात कामही जास्ती काही नसतं. तर म्हटलं चला जे काय आहे थोडंफार ते करून घेऊयात. तर त्याआधी मी केसांना ना व्यवस्थित असं सिरम लावून घेते आणि मग पुढची जी कामं आहेत ती करायला घेते माझी.
तर सध्या ना प्रेग्नन्सीमुळं केस आहेत ना फार छान असे वाढलेत देखील आणि ही नवीन ग्रोथ दिसते की एवढी अशी आलेली आहे आणि मस्त वाढलेत. नवन्याच्या वेळेसही छान अशी लेंथ झाली होती, आत्ताही केसांची मस्त अशी लेंथ झालीत आणि छान असे दाट झालीत केस, अजिबात गळत नाही आहे. विंचरताना अगदी एखाद दुसरा केस जो आहे तो निघतो, नाही तर अजिबात गळत नाही. मस्त असे दाट झालेत. प्रेग्नन्सीत हे एक फार भारी वाटतं की केस खूप छान वाढतात. नवन्याच्या वेळेसही असेच मस्त असे केस झाले होते माझे. त्यानंतर ज्या छोट्या मोठ्या गोष्टी होत्या त्या आवरल्या. दूध गरम करायला <laughs> ठेवलं होतं आणि नेहमी माझं दुधाचं ना असंच होतं, मी दूध गरम करायला ठेवते आणि त्यातलं थोडं तरी दूध आहे ना उतूच जातं. कितीही मी ट्राय केला ना, कारण इतक्या वेळ तर उभं नाही राहू शकत आपण इथे, म्हणजे थोडंसं दूध उतू जातं. कधी कधी पटकन बंद केलं ना तरी नेमकी सायच उतू जाते. तर मला बरेच दिवस झाले त्याच्यासाठी तो मिल्क कुकर मिळतो ना तो घ्यायचा आहे, पण त्यालाही काही मुहूर्त लागत नाही. आता जेवढ्या लवकर शक्य होईल ना तेवढ्या लवकर घेईलच. मला ॲक्च्युली भेटत नाही आहे तो इथे जवळपास, तर ते बघते, नाही तर ऑनलाईनच मागवेल, कारण आता ऑनलाईन शॉपिंगची तर फार सवयच झाली. त्यानंतर आला होता यांचा फोन सहा वाजता की ते आज काही जास्ती जेवणार नाही आहे, तर थोडंसंच काहीतरी बनव म्हणून, कारण त्यांनी नाश्ता केला होता. तर म्हटलं ठीक आहे चालेल. आणि मध्ये ना एकदा दोनदा हे बोलले होते की भजी नाही केली का, मिरची पण मी तळली होती तेव्हा, आणि त्या दिवशी कढी पकोडे केले होते त्या दिवशी देखील. तर म्हटलं चला तर आज पाऊसही पडतो आहे तर मग छान अशी मिक्स भजी करावीत, कांदा बटाटा त्याचबरोबर मिरची आणि पालकची. तर त्यासाठीच मग मी काय केलं, आधी एक बटाटा घेतला, अगदी थोडी थोडी बनवली तरी ती खूप होणार होती. तर म्हटलं एकाच बटाट्याचे करावेत. ती किसणीने छान अशा त्याच्या चकत्या करून घेतल्या, म्हणजे एकसारख्या आणि पातळ अशा होतात, तर त्या करून घेतल्या. आणि भजे करायला वेळ होता अजून बराचसा, तर मग मी काय केलं, एका भांड्यात पाणी घेतलं आणि त्यात त्या चकत्या केल्या होत्या बटाट्याच्या त्या ठेवल्या आणि हे सगळं मी कट करून ना फ्रीजमध्येच ठेवून देणार होती. जेव्हा भजी बनवायची तेव्हा फ्रीजमध्ये काढून करू, म्हणजे ते छान असं ना काय म्हणतात असं लूज नाही पडत, छान असं कडक राहतं बटाटा कांदा यासाठी. तर त्यानंतर एक कांदा घेतला, कारण यांना कांदा भजीच आवडते, बाकीची भजी हे फारशा आवडीने खात नाहीत, पण कांदा भजी खातात. तर त्यांच्यासाठी कांदा भजी करायची होती. तर कांदा देखील मी एकच चिरला, उभा चिरून घेतला. त्यांना शक्यतो ते आपण जे बारीक चिरतो ना कांदा तसे आवडतात, पण माझ्या ते लक्षात नाही आलं आणि मी उभा कांदा चिरला. म्हटलं ठीक आहे चला आज असाच बनवूयात. त्यानंतर मिरचीही छान अशी कट करून घेतली आणि त्यात मीठ भरून घेतलं. मिरची खूप मोठी मोठी होती, म्हटलं एवढ्या मोठ्या मोठे भजे करणं तर शक्य नाही, तर मग मी ते परत मधून कट केल्या आणि पालकही चिरून घेतली.
खरं तर कधी कधी मी पूर्ण पालकचं एक एक पानाची आपण भजी करतो बटाट्यासारखी, पण तशी न करता यावेळेस मी पालक जी आहे ना ती चिरून घेतली, कारण <laughs> माझी पाण्यात ना थोडीशी अशी मऊ पडली होती त्यामुळे. तर ते सगळं फ्रीजमध्ये ठेवून घेतलं. कांदा म्हणजे कांदा देखील एका वाटीत पाणी घालून ठेवला, तो खराब होणार नाही आणि त्याचा वास येणार नाही यासाठी, आणि छान असा कडक राहील. त्यानंतर दिवाबत्ती करून घेतली. संध्याकाळची वेळ होती. तर मी बऱ्याचशा वेळेस कधी कधी धूप लावते देवासमोर. आजकाल बरेचसे जण म्हणतात की अगरबत्ती नाही लावली पाहिजे, त्याने असं होतं तसं होतं, पण आपण पहिल्यापासून त्या गोष्टी करतो, त्याचा त्रास झाला नाही आहे तर काही हरकत नाही करायला. तर मग आज मी धूप लावलं, पण तुळशीजवळ आहे ना अगरबत्तीच लावली. त्यानंतर आपली विश्वप्रार्थना आणि शुभम करते कल्याण वगैरे म्हणून घेतलं. आणि नवन्य असली की ती देखील या गोष्टी माझ्यासोबत करत असते. आणि त्यानंतर माझ्या आवडीचं काम ते म्हणजे कापूरदानीत कापूर लावणं. हा सकाळचा कापूर थोडासा राहिला आहे, लाईट गेली होती तर मी बंद करून टाकलं, आता ते बऱ्याचशा वेळेस तसंच चालू राहतं. ह्याच्या वासाने ना घरातलं वातावरण अगदी फ्रेश होतं. तर हो, माझं सगळं आवरून झालं आहे, म्हणजे भज्याची तयारी करायची होती. तर यांचा ना मला फोन आला होता, त्यामुळे मग मी बनवायला आपलं साधंसंच घेतलं. म्हटलं वरण भाताचं कुकर लावेल आणि भजी बनवेल, कारण ते बोलले होते की मला थोडंसंच खायचं आहे, भूक नाही आहे. सहा वाजता त्यांचा फोन आला होता आणि आत्ता सात वाजून दहा मिनटं होत आली. ह्या टायमिंगला मी त्यांना घ्यायला जात असते, पण आज नाही गेले मी, कारण बाहेर ना थोडासा पाऊस चालू आहे, अगदी भुरभुर चालू आहे. आणि जसं की मी सांगितलं की पाऊस वगैरे असेल तर मी शक्यतो गाडीवर जायचं टाळतीये, त्यामुळे घ्यायला नाही गेली. खरं तर वाईट वाटतंय. तसं फार असं लांब नाही आहे, एखाद किलोमीटर एखाद दीड किलोमीटर असेल इथून, एखाद दीड किलोमीटर असेल. आणि त्यांच्यासाठी ते फार नाही आहे, ते चालू शकतात हे मलाही माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे. पण काय होतं ना, त्यांचा ट्रॅव्हलिंग खूप आहे, पाऊण तासाचं त्यांना ट्रॅव्हल करावं लागतं बसमधून, आणि दिवसभर कामही असतं. सकाळी ते सव्वा सातला घर सोडतात. आता तर सकाळचं मी सोडवायलाही जात नाही आहे, जेव्हापासून न्यूज कळाली, गुड न्यूज, तेव्हापासून. आणि तेव्हा थंडी होती, त्यामुळे मग मी तेव्हा जायचं बंद केलं होतं यांना सोडवायला, कारण थंडी असल्यामुळे खूप थंडी वाजायची त्यामुळे. आणि तेव्हापासून जे बंद होतं माझं, त्यानंतर जेव्हा गुड न्यूज कळाली आणि थंडी होती तर मग ते नाही म्हणजे मी जात नव्हते. आणि नंतर असं झालं की मला खूप झोप यायची, तर ते माझी झोप मोड म्हणजे झोप व्यवस्थित व्हावी यासाठी ते उठवायचे नाही, ते त्यांचे उठून आवरायचे. तेव्हापासून त्यांचा टिफिन देखील बंद आहे. मला वाटतं मी काही दिवस टिफिन दिला असेल गुड न्यूज कळाल्यानंतर. आणि जसं मग मला झोप वगैरे जास्ती यायला लागली तसं त्यांचा टिफिनही बंद आहे. मी नवन्याला देत होते, जोपर्यंत नवन्याचं स्कूल चालू होतं तोपर्यंत फक्त नवन्याला करून देत होते. ते नाही उठवायचे मला, ते सकाळी सहालाच उठतात, त्यांचं आवरतात आणि सव्वा सातला घर सोडतात साधारण सात सतराला.
मला नाही उठवत ते, माझी झोप व्यवस्थित व्हावी म्हणून. तर सकाळची तर नव्हतीच जात, पण संध्याकाळची मी जात होते त्यांना घ्यायला. मला असं काही त्रास नाही होते खूप असा, त्यामुळे निवांत मी जात होते. पण पावसामुळे एक थोडीशी रिस्क असतेच की पडलं वगैरे काही झालं तर कमी जास्त, त्यामुळं नाही गेले मी आज आणायला. <laughs> खरंच खूप वाईट वाटतंय, कारण ते एवढं करतात आणि ठीक आहे <laughs> होईल सगळं नीट कधी ना कधी, पण तेही समजून घेत आहेत मेन म्हणजे, कारण खरंच दमतं माणूस एवढं सगळं करून पुन्हा एवढं चालत यायचं. म्हणजे ते जे आत्ता एक मी जर घ्यायला गेले ना तर आम्ही सात वीसपर्यंत सात पंचवीसपर्यंत घरात असतो आणि आता ते चालत येतील ना तर त्यांना साडेसात होऊन जातील, तेवढाच त्यांना टाईम जास्ती लागणार आहे चालायला. आणि रस्ते खरंच अजिबात नीट नाही, चालणाऱ्या माणसालाही ते असं होतं की गाडी जर इकडून इकडून आली ना तर कुठून जायचं कळत नाही, एवढे खराब रस्ते सगळं. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढे वाईट रस्ते पाहिले असतील. मला हे रस्ते बघून गावाकडचे रस्ते खूप छान वाटायला लागलेत, पण काय करणार, ऑप्शन नाही. आणि मी कुंकू आणि हळद ना सध्या वरती लावते, कारण इथे लावली तर तिथे फार चष्म्याला लागते. तर हो, मी लेन्स पण ऑर्डर केलेत, येतील तेवढ्या एक दोन तीन दिवसात आले की पाहूयात कशा येतात, व्यवस्थित येत आहेत की नाही. तर सध्या त्यांना घ्यायला गेले नाही म्हणून मलाच खरंच स्वतःलाच करमत नाही, असं गिल्टी फील होतं आहे की त्यांना घ्यायला नाही गेले म्हणून. पण ठीक आहे, आल्यावर मस्त असे ते तोंड हात पाय धुस्तपर्यंत त्यांना छान असे गरम गरम भजे बनवून देते, थोडंसं बरं वाटेल मग त्यांना तरी, त्यांना असं मला वाटतं, <laughs> माहिती नाही कितपत आवडेल. तर चलो, ते येतील, एक पंधरा वीस मिनटं लागतील यायला, तोपर्यंत मग बाकीचं हे करून त्याचं जे बॅटर आहे ना ते बनवायला घेऊयात आपण. येतीलच, पण तोपर्यंत आपण करायला घेऊयात भजी, कारण आपल्याला आधी बटाटा भजी, त्यानंतर मिरचीची भजी, पा कांद्याची भजी आणि पालक भजी मी शेवटी करेल, ते करायचं. तर त्यांना कांदा भजी फार आवडतात बाकीच्या भज्यांपेक्षा, तर मग मी पहिली मिरचीची आणि बटाट्याची तळून घेते, म्हणजे ते तोपर्यंत येतील आणि मग कांदा भजी तळायला घेते. तर हे तर मी मगाचं आत्ता फ्रीजमधनं बाहेर काढले. तर इथे मी बेसन पीठ घेतलं आहे, त्याचबरोबर तांदूळाचं पीठ आहे, थोडी धना जिरे पूड टाकली, कांदा लसूण मसाला टाकला आहे, थोडीशी हळद टाकली, ओवा टाकला आहे, मीठ टाकले. आता हे सगळं मिक्स करणार आणि थोडंसं चिमूटभर सोडा यात घालून घेईल आणि भजे तळायला घेईन लगेच.
भजी रेडी. तर ही पालक भजी, ही मिरचीची भजी बनवली आहेत. तर फारच टम्म अशी फुगली होती मिरचीची भजी ही, आणि ही पालकची आहे जसं की सांगितलं, ही बटाट्याची आणि ही कांदा भजी. तर आता ही मस्त आम्ही गरम गरमच आहेत तर खाऊन घेत होतो. आणि त्याच्यासोबत खायला मी मिरच्या तळल्या जे फार भारी लागतं. तर आम्ही हे दोघांनी खाऊन ही काही भजी उरली आहे तर आता ही अशीच ठेवून देते, मिरच्या सगळ्या संपल्यात. आणि किचन ओट्याची ही अशी अवस्था झालेली आहे. हे जे बेसनचे डाग पडतात ना भजी बनवताना, म्हणजे जे टिपके पडतात ना गॅसवर किंवा ओट्यावर, ते लवकर निघत नाही. तर याच्यावर मी पाणी मारून ठेवते आणि मग किचन ओटा क्लीन करून घेईल. तर क्लीन केल्यावर किचन ओटा असा मस्त दिसत होता. हे माझं रोजचं आहे, त्याने मला फार बरं वाटतं माझं किचन ओटा असा बघून. इथे पातेल्यात आहे ना दूध ठेवलं, ते गरम आहे, गार झालं की फ्रीजमध्ये ठेवून देईल, म्हणजे अगदी गरम नाही, कोमट आहे. त्यानंतर इथे वरण भात बनवला होता आमच्या दोघांसाठीच, पण तो आम्ही दोघांनीही खाल्ला नाही, तर ते फ्रीजमध्ये ठेवून देते आणि उद्या पाहते याचं काय करायचं ते. त्यानंतर आम्ही खाली वॉकला जातो, म्हणजे शतपावली करायला. तर येता येताना मी आईस्क्रीम घेतली, कालही खाल्ली होती, मला ही प्रचंड आवडली. तर आजही मी यांना म्हटलं की मला आईस्क्रीम घेऊन द्या. तर ही मी पहिल्यांदाच खाल्ली होती आणि काल मला फार आवडली, खूप मस्त लागते, मला चॉकलेट आईस्क्रीम फार आवडते. तर ती इथे खात होते मी शांत बसून, यांना फारशी आवडत नाही असे चॉकलेटची आईस्क्रीम. आणि तर मग मी ही मस्त अशी एन्जॉय केली, निवांत खाल्ली आणि अगदी शांततेत, कारण नवन्य वगैरे नव्हती. तर असा होता आजचा काही दिवस आणि हा आजचा छोटासा व्लॉग. आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहात, खुश राहात आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.